आपल्या माहेरच्या घराचा मोठेपणा सांगणारी आणि प्रत्येक बाबतीत सासरच्या घराला नावं ठेवणारी पूजा सासूबाईंच्या माहेर आलिशान घर आणि भव्यता पाहून ती आश्चर्यचकित झाली. समीर आणि पूजा दोघे कॉलेजमध्ये एकत्र शिकत होते. दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम होते. समीरच्या घरची परिस्थिती जेमतेम होती, पण पूजाच्या घरचे मात्र खूपच श्रीमंत होते. पण त्या दोघांचे एकमेकांवर प्रेम असल्यामुळे ते दोघांचं लग्न होतं. पूजाचे आई वडील खूप श्रीमंत असल्यामुळे पूजाला लग्नामध्ये सगळ्या काही नवीन वस्तू, सगळ्या ब्रँडेड वस्तू तिला दिल्या जातात. समीरच्या घरी मात्र अशा कोणत्याही गोष्टी नसतात. त्यामुळे पूजा निराश होते आणि लग्नाच्या दुसऱ्या दिवशी पूजा तिच्या आईवडिलांच्या घरून आलेल्या सर्व वस्तू तिच्या खोलीत ठेवायला सांगते. लग्न घर होते त्यामुळे कोणालाच आलेल्या तिच्या वस्तू तिच्या खोलीत ठेवायला वेळ मिळत नाही. तिच्या आईवडिलांच्या घरून आलेल्या वस्तूंवर पूजाचे लक्ष होते. त्यामुळे तिच्या आईवडिलांच्या घरातून आलेला AC, TV, fridge आणि सोफा जेणेकरून लवकरात लवकर तिच्या खोलीत सेट करावा असं तिला वाटत होतं. सकाळी जेव्हा पूजा आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेली तेव्हा तिने तिच्या सासूला आवाज दिला आणि म्हणाली, आई, हे कसलं बाथरूम आहे? या बाथरूममध्ये गिझरही नाही. मला गरम पाण्याने आंघोळ करायची सवय आहे. मी काही थंड पाण्याने आंघोळ कशी करणार? मला थंड पाण्याने आंघोळ करायची सवय नाही. त्यानंतर ती स्वतःशीच बडबड करत म्हणते की कसल्या घरात आले देवा, या घरात बाथरूममध्ये गिझर नाही, गिझरही नाही आणि कुठले इलेक्ट्रॉनिक सामानही नाही व्यवस्थित. सरलाबाई म्हणाल्या, पूजा तू 5 मिनिटच थांब, मी आत्ता तुझ्यासाठी गॅसवर पाणी गरम करते आणि तू गरम पाण्याने आरामशीर आंघोळ करून घे किंवा आंघोळ करू शकतेस तू. आता मला आंघोळ करायलासुद्धा थांबावं लागेल का? माझ्या घरात असं नाही. प्रत्येक बाथरूममध्ये गिझर लावलेले आहेत, प्रत्येक नळाला गरम पाणी येते. तुम्ही लोक या घरात कसे राहता? सरलाजींनी पटकन पातेल्यातली गरम पाणी आपल्या सुनेला दिले. नंतर आंघोळ करून पूजा तिच्या खोलीत गेली आणि तिच्या नवऱ्याला म्हणू लागली की तुमच्या घरात कशाची काही व्यवस्था नाही ना? बाथरूममध्ये गिझर ना किचनमध्ये आरोचं पाणी. मी असे साधे पाणी कधीच पित नाही. मी नेहमी ॲरोचं फिल्टर पाणी पिते. तू असे कर, माझ्यासाठी मिनरल पाण्याच्या बाटल्या आण. मी तुमच्या घरातले साध्या नळाचं पाणी पिणार नाही. त्याने माझा घसा दुखत आहे. मी आजारी पडले आहे. समीर त्याच्या बायकोकडे पाहतो आणि मग हसून म्हणतो, हरकत नाही. जर तुला साधं पाणी पिण्याची सवय नसेल तर मी तुझ्यासाठी पाण्याच्या बाटल्या विकत आणतो. त्या बाटल्यांचं पाणी पी. आत्ताच तर ठीक आहे, पण पूजा म्हणते जेव्हा मी इथे कायम तुझ्यासोबत राहील, कारण आता मी तुझ्याशी लग्न केलं आहे, तर मग किती दिवस तू माझ्यासाठी बाटल्या विकत आणणार आहेस?
मी पुन्हा या घरात येण्याआधी तू ॲक्वागार्ड बसवून घे आणि बाथरूममध्ये सुद्धा गिझर लाव. गिझर पण लाव. तुझ्या आईप्रमाणे मी पातेल्यातलं पाणी गरम करून आंघोळ करणार नाही. 2-3 दिवसांनी सगळे पाहुणे लग्न घरातून निघून गेले. पूजाच्या माहेराहून आलेलं सगळं सामान हळूहळू सेट होऊ लागलं. कोणतं सामान कुठे ठेवायचं आणि कुठे लावायचं. पूजाच्या मामाने एक मोठा TV दिला होता, जो हॉलमध्ये लावला जाईल आणि हॉलमधला जुना TV समोरच्या खोलीत लावता येईल असं सरलाजींना वाटले. TV लावण्यासाठी इलेक्ट्रिशियनला बोलवलं गेलं. संध्याकाळी हॉलमध्ये TV लावला. पूजा जेव्हा तिच्या खोलीतून बाहेर पडली तेव्हा हॉलमध्ये तिचा TV लावलेला पाहून ती ओरडली, माझ्या माहेरून आणलेला TV हॉलमध्ये कुणी लावला? माझ्या वडिलांनी माझ्या खोलीत लावायला दिला आहे आणि मला न विचारता माझा TV हॉलमध्ये कुणी लावला? पूजाचे सासरे डायनिंग टेबलवर बसलेले होते आणि सरलाजी सोफ्यावर बसलेले होत्या. त्यांच्या सुनेचे बोलणे ऐकून ते थक्क झाले आणि त्यांनी विचारले की यात एवढं राग येण्यासारखं काय आहे? सरलाजी म्हणतात, पूजा, मला वाटलं हा मोठा TV आहे, हा इथे चांगला दिसेल. यावर पूजा म्हणाली, लोकांना छोट्या TVवर बघायची सवय असेल, मला नाही. माझ्या माहेरच्या घरी खूप मोठा LCD TV लावला आहे, म्हणूनच माझ्या वडिलांनी इतका मोठा LCD TV मला दिला आहे आणि मी तो माझ्या खोलीत बसून बघणार आहे आणि माझ्याच खोलीत बसवून घेणार आहे. तो काढून टाका आणि माझ्या खोलीत लावा आणि जुना TV पुन्हा हॉलमध्ये लावा. मी माझ्या खोलीत तो जुना आणि भंगार TV लावू देणार नाही. सुनेचे बोलणे ऐकून सरलाजींना खूपच वाईट वाटलं. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. शेजारी बसलेले सरलाजींचे पती अशोकजी म्हणतात, अगं सरला, सुनबाई बरोबर बोलत आहे. आपल्याला आपला जुना TV पाहण्याची सवय आहे आणि मी तुला आधीच सांगितले होते की मला ते आपल्या जुन्या TVचीच सवय आहे. मी अनेक वर्षांपासून त्यावर माझ्या बातम्या ऐकत आलो आहोत. मला ते आवडतं. हो, सुनबाई बरोबर बोलत आहे. आम्ही आत्ताच तुझा TV काढतो आणि तुझ्या खोलीत बसवून देतो. पटकन करा. आणि पूजा पाय आपटत तिथून निघून गेली. अशोकजींना त्यांच्या सुनेचं वागणं अजिबात आवडलं नाही. त्यांनी पाहिलं की पूजा नेहमी तिच्या माहेरचा मोठेपणा सांगत असायची की माझ्या आईवडिलांच्या घरात हे आहे, माझ्या आईवडिलांच्या घरात ते आहे, तिच्या वडिलांनी हे दिलं ते दिलं. सरलाजी त्यांच्या पतीला म्हणतात, घरात काही कमी नाही, तुम्ही काम करता आणि आपला मुलगाही काम करतो, अजूनही तुम्हाला पेन्शन मिळते, आपलं घर चांगलं चाललंय, आपल्याकडं कशाचीही कमतरता नाही, आपल्या घरात कशाची उणीव आहे असं मला कधीच वाटलं नाही. पण जेव्हापासून सुनबाई आली आहे तेव्हापासून ती आपल्या घरातील नेहमी काही ना काही उणीवा काढत असते. तिला असं वाटतं की आपल्या घरात काहीच नाही, जसं काही तिच्या आईच्या घरातून सगळं आलं आहे.
तिला तिच्या आईच्या घरचा आणि माहेरच्या घराचा खूप अभिमान आहे. अशोकजी आपल्या पत्नीला समजावत म्हणतात, काही हरकत नाही, ती आत्ताच या घरात नवीन आली आहे. ती हळूहळू घरातलं वातावरण आणि आपल्या सगळ्यांना समजून घेईल ती आपल्याला. तिला आपल्या घराच्या वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी थोडा वेळ तर लागेल ना. अशोकजींच्या स्पष्टीकरणानंतर सरलाजींना समजते, पण पूजा तिच्या कृत्यापासून किंवा ते बोलण्यापासून परावृत्त होत नाही. तिला जेव्हा संधी मिळते तेव्हा ती सरलाजींना तिच्या माहेरचा मोठेपणा सांगत असते आणि आईच्या घरून लग्नात आलेल्या सर्व वस्तू, AC, sofa, TV तिच्या खोलीत लावते. एके दिवशी सरलाजी त्यांच्या मुलाच्या लग्नात आलेला मिक्सरमध्ये वाटण करत होत्या, तेव्हा अचानक मिक्सरचे झाकण उघडले आणि वाटण स्वयंपाकघरात सगळीकडे उडाले. पूजा ओरडत आली आणि म्हणाली, तुम्हाला कोणी सांगितलं होतं मिक्सर चालू करायला? तो माझ्या आईच्या घरून आला आहे. हे वाटण बनवण्यासाठी तुम्ही तुमचा जुना मिक्सरचा वापर का नाही केलात? तुमचा जुना मिक्सरच वापरायचा ना. हा आधुनिक मिक्सर आहे, त्यात वाटण कसं बनवायचं हे तुम्हाला कळणार नाही. त्या म्हणतात, हो बेटा, तुझं म्हणणं बरोबर आहे. हे आपल्या जुन्या मिक्सरपेक्षा पूर्णपणे वेगळं आहे. यामध्ये कोणतं बटन कुठे दाबायचं ते कळत नाही. यावर पूजा म्हणते, होय, माझ्या वडिलांनी मला पूर्णपणे ब्रँडेड वस्तू दिलेल्या आहेत. लोक कसं काहीच दिलं नाही असं जसं माझे वडील सगळ्या वस्तू ब्रँडेडच वस्तू घेतात. त्यांच्या सुनेचे बोलणे ऐकून सरलाजी उदास झाल्या. आज पुन्हा सुनेने आईच्या घराचा मोठेपणा दाखवला होता. सरलाजींना वाटत होतं मनातून तिला विचारावं किंवा बोलावं की सुनबाई, तुझ्या माहेरच्या घरात जे काय आहे ते तुझ्या आईवडिलांच्या घरचे आहे, पण आता हे तुझं सासर आहे. सासरचं घर तुझं आहे. बहुतेक वेळेस बऱ्याच वेळा त्यांचा मुलगा ऑफिसच्या कामात व्यस्त असायचा. घरी सरलाजी, अशोकजी आणि त्यांच्या सुनेसोबतच असायचे. एके दिवशी सुनेला तिच्या आईच्या घरी जावं लागलं. घरी जायचं होतं म्हणून सरलाजींनी आपल्या सुनेसाठी 2 साड्या आणल्या आणि त्या तिला देताना त्या म्हणाल्या, सुनबाई, तू तुझ्या आईवडिलांच्या घरी जात आहेस तर मी तुझ्यासाठी 2 नवीन साड्या आणल्या आहेत. तुझ्या साड्या तुझ्या आईवडिलांच्या घरी रोजच्या रुटीनमध्ये तू घालू शकतेस. तुझ्या अंगावर त्या खूपच चांगल्या दिसतील. त्या मी तुझ्यासाठीच विकत घेतल्या आहेत. प्रत्येकी 2000 रुपये किमतीच्या 2 साड्या आहेत त्या. त्यावर त्यांची सुनबाई म्हणाली, काय आई, माझ्यासाठी तुम्ही 2000 रुपये किमतीच्या 2 साड्या आणल्या आहेत. मी 5000 रुपये किमतीच्या साड्या नेसते. माझे वडील दिवाळीला आमच्या मोलकरणीला 1000 रुपये किमतीच्या साड्या देतात आणि माझ्या लग्नाची एकही साडी आई 8000 रुपयांच्या खाली नाही. मी इतक्या हलक्या किमतीच्या साड्या घालतच नाही आणि तुम्ही मला फक्त 1000 रुपये किमतीची साडी नेसायला दिली आहे. तुम्ही दिलेली साडी माझ्या आईवडील पाहतील, तुम्ही दिलेली साडी माझ्या आईवडील पाहतील तर ते काय म्हणतील? तुम्ही तुमच्या साड्या तुमच्याकडेच ठेवा.
मी त्या घेऊन जाणार नाही आणि तिकडे जाऊन घालणारही नाही. मी माझ्या आईच्या घरी या स्वस्तातल्या साड्या नेसणारच नाही. माझे आईवडील किती पैसेवाले आहेत हे तुम्हाला माहीत नाही का? तुमचं घर फक्त 3च खोल्यांचं आहे आई, आणि माझ्या आईचे घर 3 मजली आहे. माझे वडील या शहरातील खूप मोठे व्यावसायिक आहेत, उद्योगपती आहेत. समीर माझ्या कॉलेजमध्ये शिकत होता आणि मला तो आवडला होता, म्हणूनच माझ्या वडिलांनी माझे समीरशी लग्न केले. नाहीतर तुम्ही लोक माझ्या स्टेटसच्या जवळही नाहीत आणि आमच्या स्टेटसच्या जुळवणुकीलाही नाहीत. शेजारी बसलेल्या अशोकजींना सुनेचे बोलणे सहन झाले नाही. त्यांनी अडवणूक केली आणि म्हणाले, बेटा आता तू प्रेमविवाह केला आहे, मग यात कोण काय करू शकतो? तुला माझा मुलगा आवडला म्हणूनच तुझं लग्न झालं आणि हीच बाब आहे. स्टेटस पैशाने नाही तर एखाद्याच्या चांगल्या वागण्याने मिळतो. तो आपल्या कॉलनीत जाऊन विचार, किंवा ऑफिसमध्ये जाऊन विचार, माझं नाव किती आहे. तुला आवडत नसेल तर सरलाजीने आणलेल्या साड्या तू घेऊन जाऊ नकोस किंवा नेसूही नकोस. मुद्दा असा आहे की तू कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टींवरून, सगळ्यात छोट्या छोट्या गोष्टींवरून तुझ्या आईवडिलांचा मोठेपणा दाखवत जाऊ नकोस. अशोकजींचे आपल्या सासऱ्यांचे बोलणे ऐकून सुनेचे तोंड उघडेच राहिले आणि आपले तोंड फुगवून ती तिच्या खोलीत गेली आणि दरवाजा पटकन बंद केला. दरवाजा बंद करून घेतला. सरलाजी आपल्या नवऱ्याकडे बघत म्हणायला लागली की तुम्ही तिला कशाला काही बोललात? यावर अशोकजी म्हणतात, नाही सरला, नाही सरला, प्रत्येक गोष्टीत ती तुझा अपमान करते. मी जेव्हा तिला पाहतो तेव्हा ती तुला तिच्या आईच्या घराचा मोठेपणा सांगत असते. तू कोणापेक्षा कमी नाहीस, तू कोणापेक्षाही कमी नाहीस. काही दिवसांनी प्रकरण चव्हाट्यावर आले. एक दिवशी पूजाच्या माहेरून फोन आला. तिच्या धाकट्या भावाची एंगेजमेंट होती. सगळ्यांना यावं लागेल असं आमंत्रण होतं. पूजा तिच्या आईवडिलांच्या घरी जायला तयारी करू लागली. तिच्या आईवडिलांच्या घरी जायला लागल्यावर ती तिच्या सासू सासऱ्यांना सांगते की तुम्ही सर्व चांगले कपडे घालून या, स्वस्त कपडे घालून येऊ नका, नाहीतर माझ्या आईच्या घरी 4 लोकांसमोर माझी आणि माझ्या आईवडिलांची इज्जत घालवाल, असं सांगून ती पुढे 2-3 दिवस अगोदरच तिच्या माहेरी गेली. लग्नाच्या दिवशी मुलगा समीर त्याच्या आईवडिलांसह सासरवाडीला पोहोचला. अशोकजी आणि सरलाजी सुनेच्या माहेरच्या घरात गेले. पण पूजाने तिच्या सासूशी आणि सासऱ्यांशी वागणं ती तिथंसुद्धाही बरं नाही वागली. ती त्यांच्याशी नीट बोललीही नाही आणि त्यांना पाहिजे तेवढा मान सन्मानही दिला नाही. चहा पाणी झाल्यानंतर परत त्यांच्याशी कोणी तिथं बोललंही नाही. दोघे बिचारे त्यांच्या सुनेच्या भावाच्या एंगेजमेंट फंक्शनला उपस्थित राहून ते घरी परतले. सरलाजींना आपल्या सुनेच्या माहेरच्याच लोकांचा स्वभाव आणि वागणूक अजिबात आवडली नाही.
त्यांनी त्याच वेळेस ठरवलं होतं की या लग्नाला त्या जाणार नाहीत, मुलाला आणि आपल्या सुनेलाच पाठवतील असं त्यांनी मनोमन ठरवलं होतं. एकदा जाऊन बघितलं आहे एंगेजमेंटच्या वेळेस. त्यांनी ना कुठल्या गोष्टीला विचारलं ना काही बोलले. वरतून पूजा तिच्या माहेरचा मोठेपणा दाखवण्यात कायमच व्यस्त असायची. आमचं 3 मजली घर बांधलेले आहे, माझ्या माहेरच्या घरात हे आहे, माझ्या माहेरच्या घरात ते आहे. आता सरलाजी म्हणतात की मी तिकडे जाऊ शकत नाही. अशोकजी म्हणतात ठीक आहे, तुला जे योग्य वाटेल ते तू कर, तुझी मर्जी आहे, मी तुला कधीही काही करायला मनाई केली आहे का? पूजाच्या भावाचे लग्न झाले. त्या लग्नाला पण सरलाजी आणि अशोकजी गेले नाहीत. त्या लग्नाला गेलेच नाहीत, कारण नेमकी त्याच वेळेस योगायोगाने सरलाजींच्या बहिणीच्या मुलाचे लग्न असल्याने त्यांना तिकडे जाणंसुद्धा तितकंच गरजेचं होतं. दोन्ही बाजूची लग्न व्यवस्थित पार पडली होती. पूजा आणि सरलाजी दोघी घरी आल्या होत्या. एके दिवशी सरलाजींना त्यांच्या माहेरून फोन आला की सरलाजींच्या धाकट्या भावाला मुलगा झाला आहे, तर तुम्हा सर्वांना इकडे यावं लागेल. सरलाजींच्या माहेरच्या घरी अशी प्रथा होती की जर सरलाजी त्यांच्या माहेरच्या घरी बाळ झाले किंवा लहान बाळाचं आगमन झालं असेल तर त्यांच्या आत्या मुलांसाठी खूप काही घेऊन जाते. आईसाठी कपडे, मुलांसाठी कपडे, काही सोना चांदीचे दागिने आणि खारी खोबरं अशा भेटवस्तू घेऊन जावे लागतात. आणि जेव्हा ती परत येते तेव्हा त्यांच्याकडूनही तिला अनेक प्रकारच्या भेटवस्तू दिल्या जातात. आणि बारशाचा कार्यक्रम खूप मोठा खूप चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो. नाचगाणीही होतात. माहेरच्या घरी आपल्या भावाला मुलगा झाल्याचा आनंदात सरलाजी लगेच तिकडे बारशाला जाण्याची सर्व काही तयारी करू लागतात. त्या आपल्या पतीला म्हणतात, अहो ऐकता का, इतक्या वर्षानंतर माझ्या भावाला मुलगा झाला आहे, म्हणून मी ठरवले आहे की आपण त्याला सोन्याची चेन घेऊन जाऊ आणि खूप काही भेटवस्तू पण घेऊन जाऊ. यावर अशोकजींनी त्यांच्या पेन्शनचे पैसे काढले आणि त्या पेन्शनच्या पैशातून त्यांनी सोन्याची चैन आणि काही कपडे विकत घेतले आणि भेटवस्तू म्हणून एक अतिशय सुंदर लाकडी झुलाई घेतला. पूजाने तिच्या आईवडिलांच्या घरी हे सगळं कधीच पाहिलं नव्हतं, कारण तिथे हे सगळं असं काही होतच नव्हतं. तिला हे सगळं आवडलं होतं. ती जरा आश्चर्यचकित झाली, कारण तिची सासू त्यांच्या माहेरसाठी इतकं करत असते. एक दिवस ती सासूला म्हणाली, तुम्हाला तुमच्या माहेरच्यांसाठी एवढं करण्याची काय गरज आहे? तुमच्या माहेरचे नेहमी काही ना काही पाठवत असतात. मी तुम्हाला कधी तुमच्या माहेरी जाताना पाहिलं नाही. या घरात येऊन मला वर्ष झालं आहे, पण तुम्ही आई एकदाही तुमच्या आईवडिलांच्या घरी गेल्या नाहीत आणि आज तुम्ही जाणार आहात.
आज तुम्ही कितीतरी दिवसांनी तुम्ही जाणार आहात, तर तुम्ही खूप काही गोष्टी किंवा खूप काही सोबत घेऊन जात आहात. यावर सरलाजी म्हणाल्या, मुली, गेल्या एक वर्षापासून मी माझ्या माहेरी गेली नाही, कारण मी माझ्या कामात व्यस्त होते आणि तू सून म्हणून घरी आली होतीस. मला माझ्या नवीन सुनेला सोडून कुठं जावंसंच वाटलं नाही आणि आज संधी मिळाली आहे तर मी माझ्या माहेरच्यांच्या घरी जाईन आणि तू पण माझ्या माहेरी चल. तुलाही आमंत्रण पाठवलेलं आहे. यावर पूजा चिडून म्हणाली, मी तुमच्या माहेरी येऊन काय करणार आणि तेही खेडेगावात? मी इथेच बरी आहे. तुमच्या आईवडिलांच्या घरी नीट कशाची व्यवस्था असेल की नाही याचा मला प्रश्न पडला आहे. मला तिथे राहता येणार नाही. ते खेडेगावात लाईटसुद्धा नसेल ना कशाची व्यवस्था असेल. यावर सरलाजी म्हणाल्या, तू एकदा तर माझ्या आईच्या घरी चल, तुला तिथे नक्कीच आवडेल. समीर पूजाला म्हणतो, पूजा, आपण सर्वांनी तिकडे जायला हवं. मामाने आपल्या सर्वांना बोलवलं आहे. तुझ्या घरची नवीन सून आहेस, तू या घरची नवीन सून आहेस. इतक्या दिवसापासून ते फोन करतात, तुला नक्कीच यावं लागेल आमच्यासोबत. कसल्या तरी अनिच्छेने पूजा तिच्या सासूच्या माहेरी जायला तयार झाली. पण आतून ती विचार करत होती की तिला खेडेगावात कसं राहावं लागेल तेच कळत नव्हतं तिला. ती कधी खेडेगावात गेलीच नव्हती. गावचं वातावरण कसं असेल या विचाराने ती गोंधळली होती. शेवटी तो दिवस आला जेव्हा ती तिच्या सासूच्या माहेरच्या घरी जाण्यास तयार झाली. तिकडे गावी पोहोचतात गावात बाहेर ढोल ताशांच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. सर्व सदस्य गावाबाहेर उभे होते. सरलाजी अशोकजी आणि त्यांच्या सुनेचं स्वागत करतात आणि फुलांचा वर्षाव होतो. सरलाजींचे बाहेरचे सर्व लहान मोठे नाचत होते. सरलाजी देखील नाचू लागतात. तेव्हा सरलाजींचा मोठा भाऊ समोर दोन घोडे जोडलेला एक सुंदर गाडी घेऊन येतो. त्या गाडीत ते सर्वजण बसतात. बहीण मेहुणी आणि त्यांच्या सुनेला घेऊन जात होते. त्या सर्वांना घेऊन त्यांनी घोडागाडीतून गावात एक फेरी मारली आणि त्यांचा जल्लोषात स्वागत केले गेले. कारण तिला वाटले होते की सासूचे माहेर हे खेडेगावात आहे आणि तिथे असं काहीच होत नाही. पण इतकं सगळं पाहून ती थक्क झाली होती. गाडी सासूबाईंच्या घरासमोर जाऊन थांबली तेव्हा पूजाला समोर एक मोठं घर दिसलं. मोठ्या घरात 4 ते 6 घरे एकत्र बांधली जातील असं वाटत होतं. पूजा मोठे डोळे करून तिच्या सासूच्या माहेरचं घर बघत होती. घरात प्रवेश करता करता संपूर्ण घर सेनामातेने सारवलेलं तिला दिसलं. सुंदर असं घराचं छत सुंदर लाल कौलारू होतं. घराचा हॉल तर इतका मोठा होता की त्यात एक वेळेस 3 कार बसू शकतील एवढा मोठा होता. घराच्या समोर मोठे अंगण होते. अंगणाच्या एका बाजूला गाई म्हशी होत्या तर दुसऱ्या बाजूला लहान मुलांना खेळायला जागा होती. तसेच झाडाला बांधलेला एक सुंदर झोका होता, ज्यावर लहान मुले आनंदाने झोका घेत होती. घराच्या मागच्या अंगणात सर्व पालेभाज्यांच्या बागा लावलेल्या होत्या.
इतकं भव्य घर पाहून पूजाला धक्काच बसला. असं घर तिने कधीच पाहिलं नव्हतं, कारण अशी घरं मोठ्या शहरांमध्ये नसतातच. मोठी घरं फक्त खेडेगावातच दिसतात, कारण तिथे सर्व एकत्र कुटुंब राहत असतात. तेवढ्या सरलांजीची मोठी वहिनी येते आणि त्यांचे पाय धुते आणि त्यांना खूपच मान सन्मान देते. नंतर वेगवेगळ्या गोड पदार्थांपासून जे घराच्या गाईच्या शुद्ध तुपापासून बनवण्यात आले होते त्यांनी सर्वांचे तोंड गोड केले जाते. नंतर जेवणाची वेळ होते तेव्हा ताटात 6 प्रकारच्या भाज्या वाढल्या जातात. 2 प्रकारचा भात वाढला जातो, जो त्यांच्या शेतात पिकला जाणारा प्युअर इंद्रायणी तांदळापासून बनवलेला असतो. आणि असेच बरेच प्रकारचे पदार्थ वाढले जातात. सगळं जेवण झाल्यानंतर सगळे गप्पा मारायला घराच्या अंगणात बसतात. पण त्याच वेळेस पूजा विचार करत असते की ती तिच्या सासूला हे कधी म्हणणार आहे की तुमच्या माहेरचे घर खूपच चांगले आहे, कारण तिला ते खूपच आवडलेलं असतं. पण तिच्या सासूला तिला विचारायचं असतं की तुम्ही मला हे कधीच का नाही सांगितलं. शेवटी तिला संधी मिळाली आणि ती सासूच्या जवळ गेली आणि त्यांच्या शेजारी बसून तिने विचारलं, आई तुमच्या माहेरचं घर इतकं मोठं आहे, तुम्हाला कधीच का नाही सांगितलं? त्यावर ते म्हणतात की मुली, माझा भाऊ खूप मोठा जमीनदार आहे. या गावात सर्वाधिक शेती माझा भाऊ करतो. त्यासोबतच तो या गावातील सरपंच देखील आहे. आणि जेव्हा उद्या सकाळी तू आमच्या शेतावर जाशील तेव्हा तेथील फार्म हाऊस पाहून तुला खूपच आनंद होईल. आई, मामांचं इथे फार्म हाऊससुद्धा आहे. अरे बापरे! हो मुली, माझ्या धाकट्या भावाने जवळच्या शेतावर एक फार्म हाऊस बांधले आहे. त्याच्याजवळच एक विहीरसुद्धा आहे. त्यातच आम्ही लहानपणी पोहायचंसुद्धा. आम्ही लहानपणी खूप कामं पण तिथे केलेली आहे. तिथे शेतीत सगळ्या प्रकारच्या भाज्या होतात. घरात सगळ्या प्रकारच्या भाज्या तिथूनच येतात, कारण बाहेरून भाजी कधीही विकत घ्यावी लागत नाही, कारण इथे प्रत्येक भाजी ताजी मिळते. प्रत्येकजण ताजी भाजी खातात. सासूचे आईवडील इतके श्रीमंत आहेत आणि गावात राहूनही मामांकडे 3-3 कार होत्या. त्यांच्याकडे एवढं मोठं फार्म हाऊस देखील होतं. फार्म हाऊस, ट्रॅक्टर, एवढी जमीन आणि मालमत्ता आहे हे सासूबाईंचं माहेरचं आहे हे ऐकून पूजाला धक्का बसला, कारण त्यांच्या सासूबाईंच्या माहेरी 3-3 कार होत्या. ते एवढे श्रीमंत होते. एवढं मोठं घर, शेती, फार्म हाऊस, एवढी मोठी जमीन, मालमत्ता होती, पण तिच्या सासूने कधीच त्याचा उल्लेखही केला नव्हता किंवा त्यांच्या माहेरच्या घराबद्दल कधीच मोठेपणासुद्धा दाखवला नव्हता. पण मी माझ्या सासूबाईंना माझ्या माहेरच्या घराचा नेहमीच मोठेपणा सांगत आले. आज सासूबाईंचं माहेरचं घर पाहिल्यानंतर मला स्वतःच्या आईवडिलांचं घरही एकदम परकेच वाटू लागले.
माझ्या सासूबाईंच्या माहेरच्या घरी माझ्या माहेरच्या घरापेक्षा खूपच दबदबा होता. माझ्या माहेरचे घर फक्त 3 मजल्यांचं होतं आणि ते 1 गुंठ्यात होतं, पण इथे पूर्ण 3 गुंठ्यात घर बांधलेले होते. आता पूजाला त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा आठवू लागल्या होत्या ज्या ज्या तिने सासूबाईंना तिच्या माहेरच्याबद्दल, घराबद्दल खडसवलं होतं. पण आता तिला या गोष्टीचा आतून पश्चाताप होत होता आणि ती विचार करत होती की की ती कधी घरी पोहोचेल आणि तिच्या कृत्याबद्दल, तिच्या चुकीच्या वागण्याबद्दल ती तिच्या सासूची माफी मागेल. 5-7 दिवस माहेरी राहिल्यानंतर सरलाजी, अशोकजी आणि त्यांची सून आणि समीर मुलाला समीरला त्यांच्या माहेरच्या माणसाकडे कपडा लत्ता, दागदागिने घेऊन मान सन्मान करून सर्व सामानांसमोर पाठवणी केली जाते. घरी गेल्यावर पूजा तिच्या सासूबाईंच्या खोलीत गेली आणि पूजा त्यांच्या खोलीत गेली आणि म्हणाली, आई, तुमच्या माहेरच्या घरातील सगळे खूपच श्रीमंत आहे. तुम्ही त्या चांगल्या कुटुंबात आहात. तुम्ही तर त्या चांगल्या कुटुंबातील आहात, पण तरी तुम्ही कधीच मला सांगितले नाही की तुम्ही खूप चांगल्या कुटुंबातून, श्रीमंत कुटुंबातून आला आहात. तुमच्या घरी सर्व काही चांगलं आहे, तरीही मी तुमचा खूप वेळा अपमान केला. मला माझ्या आईच्या घरचे वर्चस्व दाखवून खूप वाईट वाटते. मला माफ करा. सरला त्यांच्या सुनेला सांगतात, मुली, मी नेहमीच अनेक सुखसोयींनी वाढलेली आहे. माझ्या घरी खूप काही श्रीमंती होती. मलाही कोणत्याही गोष्टीत कमी नव्हतं. तू बघितलंच आहे, माझ्या माहेरच्या घरी कशाचीही कमतरता नाही. माझे वडील हे आमच्या गावचे सरपंच होते आणि आता त्यांच्यानंतर माझा भाऊ तिथला सरपंच आहे. माझ्या वडिलांनी माझे लग्न अशोकजींसोबत केले होते. अशोकजी शाळेतील एका अतिशय प्रामाणिक शिक्षक होते. त्यांच्या प्रामाणिकपणावर प्रभावित होऊन माझ्या वडिलांनी त्यांच्याशी माझं लग्न लावून दिलं. त्यांच्या आर्थिक परिस्थितीत फारशी चांगली नव्हती. फारशी चांगली नसली तरी माझ्या वडिलांनी मला आर्थिक मदत करण्यासाठी किंवा करण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला होता, पण अशोकजींनाही ते आवडले नाही. त्यांनी घर चालवण्यासाठी सासरच्यांकडून पैसे घ्यावे, त्यामुळे त्यांचा स्वाभिमान दुखावला असता. घर चालवण्यासाठी मी माझ्या माहेरच्या घरातून पैसे घेतले असते, पण नवऱ्याचा मान राखण्यासाठी मी माझ्या माहेरच्या घराची मदत कधीच स्वीकारली नाही. मुली, पैशापेक्षा आदर महत्त्वाचा आहे आणि माझ्या माहेरच्या घरी जाऊन तू पाहिले असेल की माझ्या आईवडील आणि माझे भाऊ माझा, माझ्या नवऱ्याचा आणि माझ्या मुलांचा आणि तुझा देखील तिथे आदर सन्मान करतात. आता तूच सांग, पैसा महत्त्वाचा आहे की मान सन्मान आदर महत्त्वाचा आहे?
जर मी माझ्या आईच्या घरून पैसे घेतले असते तर माझा भाऊ आणि वहिनी नेहमी विचार करत असते की आम्ही त्यांच्या पैशांच्या किंवा आईच्या पैशांवर जगतो आहेत आणि मी माझ्या माहेरी आदराने जाते काही न घेतल्यामुळे. सासूचे बोलणे ऐकून पूजाने त्यांना मिठीच मारली आणि जोरजोरात रडायला लागली. आई, आज मला तुमच्याकडून नवीन काही खूप काही चांगलं शिकायला मिळालं. मी माझ्या आईच्या घरी या गोष्टी कधीही काही शिकली नाही ज्या मी शिकायला हव्या होत्या. मला नेहमीच त्या गोष्टीच आठवतात की माझ्या माहेरचं घर आणि मी तुमचा खूप वेळा केलेला अपमान. आता मला स्वतःचाच राग येत आहे. प्लीज आई, मला माफ करा. आई, इथून पुढे मी असं कधीही वागणार नाही किंवा असं वागणारही नाही, करणारही नाही. त्यानंतर सरलाजी आपल्या सुनेला माफ करतात आणि पूजा देखील तिच्या सासूशी चांगलं वागू लागते. तर मित्रांनो, खरोखरच समोर बघून एखाद्याला कमी लेखणं किंवा त्याची तुलना आपण श्रीमंतीबरोबर करणं कधीही बरोबर नाही. तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि सरलाजींचा स्वाभिमान पाहून तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि ही कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.